मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढील भाग. धर्मनिरपेक्ष म्हणजे काय? भारतात हिंदू, मुसलमान, शीख, पारसी, ख्रिश्चन, बौद्ध इत्यादी समाजातील लोक राहतात. या समाजातील लोकांच्या मनावर हजारो वर्ष धर्माची एकलसत्ता अप्रतिहतपणे चालू आहे. समाजाची एकूण वैचारिक बैठकच धर्माच्या पायावर स्थिरावलेली आहे. त्यांच्या जीवनाच्या सामाजिक, राजकीय, आर्थिक आणि सांस्कृतिक अंगोपांगावर धर्माची सर्वव्यापी सत्ता निरंकुशपणे अधिराज्य गाजवीत आहे. त्यांचा व्यवहार मग पारलौकिक असो वा ऐहिक असो, त्यातील धोरण धर्माचा कौल घेऊनच निश्चित केले जातात. त्यांच्या जीवनात असा एकही विचार नाही, आचार नाही, तत्व नाही, रूढी नाही, परंपरा नाही की जिचा प्रत्यक्ष वा अप्रत्यक्षपणे पारलौकिक धर्माशी संबंध जोडला जात नाही. अशा या भिन्न समाजाने एकत्र येऊन घडवलेला जो भारतीय समाज, त्याचे राजशासन म्हणजे त्याचा राष्ट्रीय प्रपंचाचे प्रधान अंग हे धर्मनिरपेक्ष करायचे म्हणजे भारतीय समाजाच्या जीवनावर धर्माची जी सर्वव्यापी सत्ता आहे ती नष्ट करून टाकणे किंवा बहुअंशी शिथिल करून टाकणे होय. मानव समाजाची उत्तरोत्तर प्रगती हा सिद्धांत इंग्लंडमध्ये 18व्या शतकाच्या अखेरीस तेथील प्रसिद्ध राजनेता जर्मी बेथाम याने रूढ केला आणि त्यामुळेच समाजात चैतन्य निर्माण होऊन इंग्लंडचा विकास झाला. इंग्लंडमध्ये जॉन्सनच्या काळापर्यंत प्रगतीचा सिद्धांत फारसा कुणाला मान्य नव्हता. लोकशाही ही गतिशीलतेवर दृढ श्रद्धा असणाऱ्या लोकांनाच यशस्वी करता येते, स्थिरावस्थेच्या पुरस्कर्त्यांना नाही. धर्माच्या सर्वव्यापी सत्तेचा उच्छेद यातून लोकशाहीकडे वाटचाल केली जाऊ शकते असे विचार उत्तरोत्तर दृढ होत गेले. माझ्या विचारा इतकाच दुसऱ्याचा विचार, माझ्या मताप्रमाणेच दुसऱ्याचे मत खरे असू शकेल व त्याला ते मत सांगण्याचा किंवा मांडण्याचा जगातल्या इतर कोणत्याही श्रेष्ठ व्यक्ती एवढाच अधिकार आहे, यालाच विचार स्वातंत्र्य असे म्हणतात. आणि विचार स्वातंत्र्य हे तत्व म्हणजे लोकशाहीचा प्राण होय. हिंदू धर्मात परमेश्वराचे अस्तित्व, पुनर्जन्म सिद्धांत, ब्राह्मणी वर्णव्यवस्था, परंपरेचा अंध अभिमान आणि कुटुंबातील अधिकार श्रेणी हे घटक हिंदू समाजाचे पंचप्राण आहेत. येथे माणसाच्या विचार स्वातंत्र्याला थारा नाही. येथे लोकशाहीचे अस्तित्वच अमान्य केले गेले. त्यामुळे प्राचीन भारतात समाजाचा उत्कर्ष कवडी मात्र होऊ शकला नाही. लोकराज्याच्या इतिहासात सर विन्स्टन चर्चिल या महान बंडखोर नेत्याचे नाव कधीही विसरले जाणार नाही. या महापुरुषाने हिटलरी दंडसत्तेच्या आक्रमणातून जगाला मुक्त करण्याचे महान कार्य केले. तेथील जनता हिटलरी दंडसत्तेच्या पाशवी सामर्थ्याला बळी पडून पुन्हा रानटी अवस्थेत गेली असती, परंतु जगावर ओढवलेले महाभयंकर संकट आपल्या महान सामर्थ्याने त्याविरुद्ध प्रदीर्घ लढा देऊन विन्स्टन चर्चिल यांनी टाळले आणि जग मोठ्या अरिष्टातून मुक्त झाले.
भारताप्रमाणेच जपानमध्ये जन्मनिष्ठ उच्चनीचता होती. परंतु तेथील जन्मनिष्ठ उच्चनीचता सम्राटाच्या एका आज्ञाप्रमाणे नष्ट करण्यात आली. शिक्षणावरील निर्बंध कायमचे हटवण्यात आले. परदेश गमनास उत्तेजन देण्यात आले. जुन्या अनिष्ट, क्रूर आणि निष्ठुर रूढी नष्ट करण्यात त्यांना यश मिळाले. या देशात मेजी युगाचा 1867 ते 1912 हा कालखंड अत्यंत उज्ज्वल आणि देदीप्यमान समजला जातो. अनेक शतके अत्यंत गर्द काळोखात खितपत पडलेल्या या राष्ट्राने या 70-80 वर्षात तंत्रज्ञानात जी प्रगती केली तिची जेवढी प्रशंसा करावी तेवढी कमीच आहे. तेथील समुराई वर्ग आणि सरदार वर्ग या लढाऊ वृत्तीच्या वर्गाने जो महत् त्याग केला तो निष्ठुर असाच होता. या युगात प्रारंभी जपानमध्ये ज्या सुधारणा झाल्या त्या लोकशाहीला आणि तेथील जनशक्तीच्या वाढीला अत्यंत पोषक ठरल्या. चीन या शेजारी राष्ट्रामध्ये अशाच प्रकारचा प्रयोग झाला. चीनचे राष्ट्रपुरुष डॉक्टर सत्तेन सेन यांनी तिथे चळवळ उभी केली. जनशक्तीची उपासना हे त्यांचे प्रमुख ध्येय ठरले आणि आयुष्याच्या उत्तरकाळी ते लोकशाहीचे कट्टर पुरस्कर्ते झाले. प्रारंभी त्यांची चळवळ ही खून, गुप्तकट, दहशत या मार्गाने चालवल्या गेली. त्यांनी तेथील राजसत्तेच्या विरोधात फार मोठे क्रांतिकारी बंड केले. तेथील राजसत्तेची सेनाच उद्ध्वस्त करण्याचा त्यांचा प्रयत्न होता आणि ते त्यात यशस्वी झाले. सन 1911 साली त्यांनी तेथील निष्ठुर आणि अनियंत्रित राजसत्ता उलथून पाडली. सन 1921 नंतर डॉक्टर सन्यात सेन यांनी आपल्या कुओसिटांग पक्षाची पुनर्रचना करून नवीन संघटना उभी केली. त्या क्षणापासूनच त्यांनी जनशक्तीचे महत्त्व ओळखून लोकशाहीचे तत्त्व अंगीकारण्याचा प्रयत्न केला. परंतु त्यांचे निधन 1925 साली झाले आणि त्यांचा वारसा चियांग कायशेक या लष्करशहाकडे गेला. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.